श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया. अक्षय म्हणजे कधी क्षय न होणे, अविनाशी, अतिशय सुंदर असा हा दिवस आहे. 10 मेला हा अक्षय तृतीयेचा दिवस आहे आणि ह्या धनत्रयोदशीसारखाच हा असणारा दिवस, फळ देणारा दिवस, लक्ष्मी प्राप्ती करून देणारा दिवस, धनसंपदा देणारा दिवस हा अक्षय तृतीयेचा आहे. या दिवशी आपल्याला काही आपण ज्या गोष्टी करणार आहोत त्या चिरकाल टिकणाऱ्या आहेत. ज्योतिष किंवा जे पंचांग आहे ते का बनवलं आहे, तर आपल्याला आपल्या आयुष्यातील अवघड काळ व चांगला काळ हा ओळखून जर चांगला काळ आहे तर त्याचा फायदा आपण करून घेतला पाहिजे आणि जर संकट काळ असेल तर त्यापासून सावध राहिलं पाहिजे. मग हा चांगला काळ असणारा अक्षय तृतीयेचा दिवस, या दिवशी आपण जे काही जपकर्म करणार आहोत ते चिरकाल टिकणारे आहे, त्याचा कधीही नाश होणार नाही, ते अक्षय असणार आहे. तर आपण नक्कीच त्याचा फायदा करून घ्यायला हवा. आपण जे करणार आहोत ते 10च्या पटीत, 100च्या पटीत आपल्याला फळ मिळणार आहे. समजा आपण जर जप करणार आहोत, एक माला जप त्या दिवशी जर आपण केलं तर आपल्याला 100 पटीत त्याचं फळ मिळणार आहे. आणि भगवान विष्णूंनी युधिष्ठिराला सांगितलं आहे की जर तुम्ही दान आणि हवन या दिवशी केलं तर त्याचे फळ हे 10 पटींनी तुम्हाला मिळणार आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करायला विसरायचं नाही आहे. आपले पूर्वज हे या दिवशी अपेक्षित असतं त्यांना की आपण त्यांना स्मरण करावं, म्हणून आपण त्यांच्या नावाने दान करावं, अन्नदान करावं, त्यांना आवडणाऱ्या गोष्टी दान कराव्या, त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. आपल्याला नवीन कार्य जर सुरुवात करायचं असेल तर या दिवसापासून आपण करू शकतात. नवीन व्रत, नवीन नियम, नवीन घर, नवीन वाहन या दिवशी आपण खरेदी करू शकतो. ते कायमस्वरूपी आपण करत राहू. एक वाहन घेतलं तर आपण अनेक वाहनं हे खरेदी करू. या दिवशी ज्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये आपण सर्वात आधी शुद्ध धातू खरेदी केले पाहिजेत. असं नाही आहे की आपण फक्त सोनंच खरेदी करावं, तर शुद्ध कुठलंही धातू, सोने, चांदी, तांबे, कांस्य हे आपण जर खरेदी केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. मात्र या दिवशी लोखंड खरेदी करू नका. त्याचबरोबर आपण या दिवशी धणे हे नक्की खरेदी करायचे आहे. तसेच आपण घेता आला तर थोडा कापूस, कापूस हा धनसंपदा प्राप्त करून देणारा आहे, म्हणून आपण तो नक्की घ्या. पिवळी मोहरी जर आणता आली तर आणा, कारण की ही पिवळी मोहरी नकारात्मक ऊर्जा दूर करते, म्हणून पिवळी मोहरी नक्की खरेदी करा. या दिवशी छोटा का होईना मातीचा माठ खरेदी करा आणि तो घरात वापरा, त्याचा फायदा होईल, आजारपण दूर होतात. मातीच्या वस्तू या दिवशी जर खरेदी केलं तर तुमचा आजार हा बरा होईल, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. या दिवशी आपल्याला शक्य असेल तर तांब्याच्या कटोरीमध्ये आपण पाणी भरून ठेवायचं किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी भरून ठेवायचं. सोन्या किंवा चांदीच्या ज्या वस्तू आपल्याकडे असतील त्यामध्ये हे भांडं ठेवायचं, रात्रभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी आपण पिऊन घ्यायचं. त्याने आपल्याला चंद्रगुरूची बलवत्ता, रवीची बलवत्ता प्राप्त होईल. या दिवशी आपल्याला कापूर, लवंग, त्याचबरोबर इलायची ही खरेदी करा. ज्यांना सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल ते कापूर खरेदी करू शकतात, लवंग, इलायची. आणि शक्य असेल तर या दिवशी कुबेराची मूर्ती जर आपल्या घरात आपल्याला आणायचीच असेल तर कुबेराची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती आपण आणून त्याची विधिवत पूजा करू शकतात. आपण या दिवशी अचानक जे लोक आपल्याला भेटतील त्यांना आपण काही पैसे जर दिले तर ते आपण अडचणीत येणार आहोत. आपण उधार पैसे कोणाला द्यायचे नाही. अचानक आपल्याला भेटू शकतं कोणीही आणि आपल्याला पैशाची मागणी करू शकतं की उसने दे, तर आपण ते उसने कधीच द्यायचे नाही, त्याचा आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर या दिवशी आपण खरेदी करणार आहोत तर नक्कीच आपल्याला पैसे द्यावे लागणार आहे. खरेदी करण्यासाठी दिलेले पैसे वेगळे आणि उधारीवर दिलेले पैसे वेगळे. या दिवशी उधारीवर देऊ नका. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेले मुलांनी या दिवशी सकाळी 10:40च्या आत आपण रवीची पूजा करायची आहे, म्हणजेच सूर्याला सकाळी सूर्योदयाच्या वेळेस अर्घ्य द्यायचे आहे. त्याचबरोबर उंबर, पिंपळ या वृक्षांना पाणी घालून आपल्या मनातील इच्छा जर व्यक्त केली तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. या दिवशी जर <clears throat> आपण गोरगरिबांना काही दान देता आलं तर द्या, गरजूंना दान करा. त्याचबरोबर घरी झाडू नक्की खरेदी करून आणा आणि त्याची पूजा करा. नुसते आणून ठेवू नये, तर त्याची पूजा करावी, त्याचा फायदा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही.
अक्षय तृतीयेच्या दिवशी परशुराम जयंतीसुद्धा आहे आणि विष्णूचे अवतार असलेले परशुराम भगवान यांचीही आपण पूजा करावी, विष्णूची पूजा करावी, त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही आपण पूजा करावी. ज्या काही पोटल्या मी दिवाळीमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिल्या, त्या कुणाला हव्या असल्यास या दिवशी आपल्याला मिळतील. तर या दिवशीही आपण पोटलीची पूजा करू शकतात. ज्यांनी पोटल्या ऑलरेडी घेतलेल्या आहेत त्यांनी या दिवशी त्या पोटलीची पूजा नक्की करा, फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. दिवस फार सुंदर आहे. थोड्या का होईना सोने चांदी खरेदी करा, त्याचा खूप जास्त फायदा होणार आहे, ते मुबलक प्रमाणात आपल्याकडे राहणार आहे. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसुद्धा आपली करा, कारण की आपण या दिवशी जर ठराविक एक जपमाळ, समजा 11 जपमाळ मी रोज जप करेल असं जर संकल्प केला तर नक्कीच आपल्याला त्या दिवशी फायदा होणार आहे. त्या दिवसापासून आपली आध्यात्मिक प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. सोपे उपाय आहे, नक्की करा. अक्षय तृतीयेच्या Datta anagha परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. नेहा जोशी, Datta anagha vastu.